मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून आपण गँगवॉर वाढल्याच्या खूप गोष्टी ऐकत आहोत. त्यामध्ये नुकतीच भर पडली ते बीडमध्ये झालेल्या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून. त्यामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये गँगवॉर कशाप्रकारे तापला आहे याच्या चर्चेला उधाण आलं आहे. त्यामधील काही वेळापासून चर्चेत असलेल्या आणि सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या काही गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांची आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. महाराष्ट्रामधील गुन्हेगारी क्षेत्रामधील गुन्हेगारांमध्ये पहिले नाव येतं ते गजानन तौर यांचं. गजानन तौर यांची अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हत्या करण्यात आली, परंतु त्यांचं नाव ते कायम वजनात ठेवत आलेले आहेत. गजानन तौर यांच्यावर सोळापेक्षा अधिक केसेस आहेत, परंतु त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीमुळे त्यांची जालना जिल्ह्यात फार मोठी फॅन फॉलोइंग आहे. गुन्हेगारांच्या यादीमध्ये दुसरं नाव येतं ते तानाजीभाऊ जाधव यांचं. तानाजीभाऊ जाधव हे टायगर ग्रुपच्या नावाने अखंड महाराष्ट्रातील लोकांच्या सेवेत आहेत. तानाजीभाऊ जाधव यांची सोशल मीडियावरती देखील फार मोठी फॅन फॉलोइंग आहे. त्यांनी आतापर्यंत कोणत्याही गुन्हेगारी प्रवृत्तीला वाढ दिली नाही. ते कायम लोकांच्या मदतीसाठी काम करताना दिसत राहतात, परंतु तरी देखील लोकांनी त्यांना प्रेमाने डॉन या नावाने संबोधले आहे. तानाजीभाऊ जाधव यांचा जन्म दोन नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी सोलापूर जिल्ह्यातील करमाळा या गावात झाला. तानाजीभाऊ जाधव यांना पैलवानकीचा खिताब देखील मिळालेला आहे. त्यामुळे ते युवा पिढीला निर्व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी देखील टायगर ग्रुपच्या माध्यमातून काम करतात. मित्रांनो, यानंतर नाव घेतलं जाते ते अविनाश खोडसे यांचं. अविनाश खोडसे यांची ठाणे जिल्ह्यात फार मोठी वचक आहे. अविनाश खोडसे यांनी छत्रपती शासन नावाच्या ग्रुपची स्थापना केली. त्यानंतर त्यांच्यासोबत अनेक तरुण देखील जोडले गेले. आता त्यांची सध्याच्या स्थितीमध्ये ठाणे जिल्ह्यात चांगलीच वचक आहे. पुण्यामधील गुन्हेगार क्षेत्रातील सर्वात मोठं नाव घेतलं जाते ते शरद मोहोळ यांचं. गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या शरद मोहोळ यांच्या जीवनावर मुळशी पॅटर्नसारखा प्रचलित मराठी सिनेमा देखील काढण्यात आला होता. दोन हजार चोवीस रोजी कोथरूड भागामध्ये शरद मोहोळ यांची हत्या करण्यात आली. अगदी सिनेमामध्ये जशा प्रकारे दाखवण्यात येते तशा प्रकारे त्यांना मारण्यात आले होते, परंतु आज देखील त्यांचं गुन्हेगारी क्षेत्रात चांगलंच नाव घेतलं जाते. गुन्हेगारी क्षेत्रामध्ये सध्याच्या वेळी एक नाव प्रचंड प्रमाणात घेतलं जात आहे, ते नाव म्हणजे वाल्मिक अण्णा कराड. वाल्मिक अण्णा कराड यांच्या मागे मंत्री धनंजय मुंडे यांचा हात असलेल्या चर्चा पुढे येत आहेत. वाल्मिक अण्णा कराड यांनी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केल्याची चर्चा आहे. यावरून विधानसभेमध्ये देखील चांगलाच राडा होताना दिसत आहे. वाल्मिक अण्णा कराड हे सध्याचे बीडचे सर्वात मोठे डॉन असल्याचे सांगण्यात येते. वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर मारहाण, खंडणी तीसहून अधिक केसेस असून देखील त्यांना कोणीही अडवत नाही, कारण त्यांच्या पाठीमागे मंत्री धनंजय मुंडे यांचा हात असल्याचं सांगलं जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण घडून आल्यानंतर वाल्मिक अण्णा कराड हे कुठेतरी दडून बसल्याचे सांगण्यात येत आहे. तुम्हाला अशा गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या लोकांविषयी काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या मते महाराष्ट्रातील सर्वात मोठा डॉन कोण आहे असं तुम्हाला वाटते हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.